उपेक्षित नायक हे अतिशय ज्वलंत विचाराचं, निर्भीड आणि निपक्षपणाने लिखाण करणारं साप्ताहिक या ठिकाणी अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणात प्रचलित आहे. त्याची सुरुवात झालेली आहे. आधुनिक युगामध्ये प्रिंट मीडिया आणि वाचन कमी झालेली स्थिती असताना त्याचं अट्रॅक्शन वाढवण्यासाठी उपेक्षित नायक हे पुन्हा एक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून मैदानात आलेलं आहे. विशेष म्हणजे या उपेक्षित नायकमध्ये साहित्य, अग्रलेख, सामाजिक बातम्या. मी कायम सांगत असतो की आम्ही कुठंच नाही आहेत. मीडियामध्ये आमचे संपादक नाहीत, प्राईम टाईममध्ये आमचे अँकर नाहीत, आमच्या अन्याय अत्याचाराचा, सामाजिक प्रश्नांचा आवाज कुठंच नाही. त्याच्यामुळे मीडिया ही आपल्या ताब्यात असणं खूप गरजेचं आहे आणि ती चालवण्याचं जे धाडस उपेक्षित नायकचे संपादक भूषण सरदार आणि कार्यकारी संपादक ॲडव्होकेट शीतलताई गजबे यांनी केलेलं आहे. त्यांच्या या उपेक्षित नायक साप्ताहिकाला मी शुभेच्छा देतो आणि मोठ्या प्रमाणात सामाजिक प्रश्नावरती त्यांनी वाचा फोडावी आणि त्यांच्या साप्ताहिकाच्या मार्फत समाजाचे प्रश्न मार्गी लावावेत अशी अपेक्षा त्यांच्याकडून बाळगून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.